जिथे पूरस्थिती आहे तिथून स्थलांतर करा, यंत्रणांना अलर्ट मोडवर राहण्याच्या एकनाथ शिंदेंच्या सूचना. जिथे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यांना स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. एकनाथ शिंदे यांना कोकण विभागाची बैठक घेतलेली आहे. यावेळी त्यांनी विविध सूचना दिलेल्या आहेत. सर्व यंत्रणे अलर्ट मोडवर आहेत. जिथे पाणी साचले तिथून लोकांना बाजूला केलं आहे. चिंता करण्याची बाब नाही. सर्वांनी अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शाळा महाविद्यालयासह धोकादायक इमारतींवर लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. अधिकाऱ्यांनी फोन अटेंड करावे जेणेकरून बचत कार्य तात्काळ करता येईल. झाडे पडून विजेच्या तारा तुटू शकतात. स्विमर बोटी तयार आहेत. मासेमारीसाठी जे गेले आहेत त्यांना पुन्हा बोलवलेलं आहे. धरण क्षेत्रात लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या असल्याने एकनाथ शिंदे यांनी म्हटले की कोकण विभागात सर्व यंत्रणे तैनात आहेत. काही होणार नाही याची दक्षता घेतली जाते आहे. नागरिकांचे जीवन धोक्यात येणार नाही यासाठी शासन कार्यरत आहे असे एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. खडवली पूल पाण्याखाली गेलेला आहे. आत्ता त्याबाबत माहिती समोर आलेली आहे. या ठिकाणी देखील यंत्रणा तयार ठेवण्याचे आदेश दिले गेले आहेत.
कोकण विभागाची आढावा बैठक घेतली, कारण कालपासूनच पाऊस सगळीकडे जोरात पडतो आहे. परंतु सगळी यंत्रणा आपली अलर्ट मोडवर आहे, फील्डवर आहे, त्यामुळे कुठेही जीवितहानी आणि पशुधनाची हानी झालेली नाही. फक्त काल एक बदलापूरमध्ये एक इसम वाहून गेलेला आहे रात्री, तर तेवढं जर सोडलं तर मला वाटतं कुठेही काही जिथं पाणी भरलं ताबडतोब तिथं पंपिंग हे करून पाणी पंप करून ते पाणी काढून त्याचा निचरा केलेला आहे. आणि एकंदरीत 80 ते 100च्या दरम्यान सरासरी पाऊस पडल्यामुळे म्हणजे थोडा पाऊस थोडा वेळ पडून थोडा वेळमध्ये थांबतो आहे, त्यामुळे अगोदरप्रमाणे नुकसान अगोदर जसं एकाच वेळेला खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता. म्हणजे मगाशी MUMBAI आयुक्त गगराणी यांनी सांगितलं की ऑगस्ट महिन्याचा पाऊस अख्ख्या 3 दिवसात पडला. त्यामुळे आता हे जे काही ढगफुटीसारखं जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर एकाच भागामध्ये पाणी पाऊस पडल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. परंतु या 2-3 दिवसामध्ये असं काही विषय नाही आहे. रेड अलर्ट आता आजचा दिवस आहे आपल्या रायगड, पालघर, ठाणे आणि MUMBAIला. उद्या पालघरला रेड अलर्ट आहे, बाकी येलो अलर्ट आहे, Orange alert आहे.
Orange alert.
त्यामुळे तशी चिंता करण्याची बाब नाही आहे, परंतु सगळ्यांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. <clears throat> जुलै ऑगस्टचं जे काही नुकसान भरपाई त्याचा पंचनामा करून प्रस्ताव सरकारकडे पाठवला आहे. आता सप्टेंबरचा पण प्रस्ताव जाईल, त्यामुळे त्यांना देखील त्याप्रमाणे शासनाच्या वतीने मदत होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.